Beed रेल्वेच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत किती जणांनी काय काय योगदान दिलं, किती मेहनत केली, या संदर्भात आपण लोकांना भेटतोय, कृती समितीच्या लोकांना पण भेटतोय, काही पत्रकारांना पण भेटतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आज आपल्याकडं ज्येष्ठ पत्रकार प्रशांत सुलाखे आहेत. त्यांना आपण विचारू या सगळ्या गोष्टीची नेमकी वाटचाल आतापर्यंत कशी झाली. सुलाखे साहेब, रेल्वेचा लढा आणि इतक्या वर्षाची ही सगळी मेहनत, याच्यावर थोडक्यामध्ये प्रकाश झोत टाकता का आपण?
मुळात अहमदनगर बीड परळी हा रेल्वे मार्ग म्हणजे बीड जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. या प्रश्नासाठी साधारणतः मोठा कालावधी या बीडकरांनी या संघर्षासाठी घालवलेला आहे.
नाही सर, सुरुवात कधीपासून झाली?
तेच सांगायचो. मुळात म्हणजे 1995-96ला जेव्हा स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांनी पंतप्रधान नरसिंहराव हे यांच्याकडं जाऊन ह्या रेल्वे मार्ग मंजूर करून घेतला आणि खऱ्या अर्थाने या रेल्वे मार्गाला तिथून पुढं सुरुवात झाली.
त्याच्यानंतर बीडमध्ये रेल्वे यावी म्हणून काय काय आणि किती किती प्रयत्न झाले, कारण आपण ज्येष्ठ पत्रकार आहात, आपल्याला याच्यातलं सगळं माहिती आहे.
या संदर्भामध्ये पत्रकारितेमध्ये असताना आम्ही वारंवार रेल्वेच्या संघर्ष समिती असेल, स्वातंत्र्य सैनिक असेल, व्यापारी असतील, पत्रकार असतील, नवतरुण असतील, जसं की अमोल गलधर सारख्या तरुणाने यामध्ये इतकं मोठं योगदान, म्हणजे मी जसं शोले टाईप म्हणजे त्या टावरवर चढून सगळ्या तरुणांना घेऊन फौजपाटा घेऊन त्यांनी पूर्ण राजुरी वेस अगदी जाम केली होती. केंद्र सरकारचे सगळे कार्यालय फोडले होते आणि इवन केंद्रापर्यंत दखल जावी असं त्याचं एक आंदोलन त्या तरुणानं उभं केलं. आणि ते आंदोलन काय असतं हे खऱ्या अर्थाने तिथून पुढं हे आंदोलनाचं तीव्रता लक्षात आली.
म्हणजे आपण मीडियाने पण रेल्वेच्या आंदोलनामध्ये मोठा मोठा हिस्सा घेतला, एक गोष्ट झाली.
प्रचंड
दुसरी गोष्ट, अमोल गलधर, स्वर्गीय अमोल गलधर सारखे तरुण आता का तयार होत नाही?
काय असतंय की दिवसेंदिवस पक्ष, संघटना, गट, तट ह्या गोष्टी खूप विस्तारल्या गेलेल्या आहेत. हे पाहिल्यासारखं आता राहिलेलं नाही. एक साधा जरी कार्यकर्ता असला तर त्याला वाटतं मी अमुक केलं की मला प्रसिद्धी मिळाली. आता हे कसं असतं, हा लढा जो आहे हा सार्वजनिक लढा आहे, हा सार्वजनिक प्रश्नाचा लढा आहे.
हा, तेच म्हणायचं.
त्याच्यामध्ये सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे. सगळ्या ज्येष्ठ जे आहे, जे कुणी असतील प्रक्रियेमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांनी जर एकत्र येऊन लढा दिला तर मला वाटतं कोणताही प्रश्न न सुटणं असं कुठलं हेच नाही त्याच्यामध्ये.
नाही, कारण आम्ही जो पण पाहतोय ना, रेल्वे संघर्ष समिती, स्वातंत्र्य सैनिक समिती, या समितीचे एक 20-25 लोकच त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह झालेले दिसतात. मग बाकी बीडकरांनी पण भाग घ्यायला पाहिजे. नेमकं याच्यासाठी आपण काय अपील करा?
घेतात.
मुळात काय झालं, संघर्ष समिती असतील किंवा रेल्वे कृती समिती असेल किंवा स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा व्यापारी असतील, पत्रकार, ह्यांनी जेव्हा आवाहन केलं तेव्हा बीडच्या जनतेनं निश्चित त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि हा जो लढा जो यशस्वी झालेला आहे, ही जी रेल्वे आज आलेली, हे मुळात त्याचं कारणच ते आहे की बीडकरांचा सहभाग झालेला आहे म्हणूनच ते पुढं रेटलं गेलं. मुळात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की 353 कोटीचा हा रेल्वे मार्ग 4450 कोटी रुपयापर्यंत जेव्हा खर्चाचा गेला तेव्हा हा रेल्वे मार्ग होईल का नाही यातच शंका होती. पण तत्कालीन राज्य मंत्रिमंडळामध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे कार्यरत होते. त्यांनी विलासराव देशमुख जे की आपल्या लातूर जिल्ह्याचेच आहेत, स्वतः स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे या तिघा चौघांनी मिळून जेव्हा तिथं मंत्रालयामध्ये खाजगी स्वरूपात बैठक झाली त्यांची, पण तेव्हा त्यांनी जयदत्त अण्णांनी हा प्रश्न मांडला की 50% जर वाटा राज्य सरकारने दिला तरच हा मार्ग होऊ शकतो. आणि गोपीनाथरावांनी सुद्धा त्याला होकार दिला आणि हिरवा कंदील दाखवत विलासरावांनी मोठे मन दाखवून राज्य सरकारनं यात 50% वाटा नोंदवावा असं तिथं हे केलं, तरतूद केली आणि खऱ्या अर्थानं तेव्हापासून बीडला रेल्वेचं काम सुरू झालं.
आपण पाहतोय पक्षीय राजकारण बाजूला ठेवून हे जे दिग्गज म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेब असू द्या, विलासराव देशमुख असू द्या किंवा जयदत्त अण्णा क्षीरसागर असू द्या, या सगळ्यांनी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून जिल्ह्याच्या विकासासाठी जे प्रयत्न केले, अशाच प्रकारचे प्रयत्न मात्र जिल्ह्यातील प्रत्येकाने करणं जरुरी आहे. सर, आणखीन एक गोष्ट विचारतोय, 17 तारखेला रेल्वे येणार, उद्घाटन होणार,
आता आम्ही पत्रकार मंडळींना हे सगळं ज्ञात आहे की कुठलाही एखादा शासकीय कार्यक्रम मोठा जर असेल तर किमान 3 ते 4 दिवस आधी आम्हाला सूचना येतात, माहिती कार्यालयाकडून तशा प्रकारचं पत्र येतं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तशी प्रेस नोट काढली जाते. परंतु उद्याच्या 17 तारखेला जी रेल्वेचं उद्घाटन होणार आहे ही फक्त प्रशासनाची तयारी आहे एवढंच फक्त आमच्यापर्यंत आलेलं आहे. परंतु हे उद्घाटन होणार आहे आणि यासाठी कुणाला निमंत्रण केलंय का किंवा या संदर्भात काय कार्यक्रमाची रूपरेखा आहे ती अद्यापपर्यंत आमच्याकडे आलेली नाही.
याच्या संदर्भात आणखी दोन प्रश्न विचारतोय. इलेक्ट्रिफिकेशन झालेलं नाहीये एक बीडपर्यंत, आणि दुसरं बीड ते परळी ही गोष्ट आतापर्यंत कधी पूर्ण होणार आहे हे काही समोर आलेलं नाहीये. मग याच्यानुसार रेल्वे तोट्यात फायद्यात असं तर पुढे काही होणार?
मुळात कसं आहे की न परवडणारा रेल्वे मार्ग जरी असला आर्थिकदृष्ट्या तरी बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि बीड जिल्ह्याचं एकंदरीत सगळं जे काही भवितव्य घडायचं असेल तर हा रेल्वे मार्ग चालू होणं खूप काळाची मोठी गरज आहे. या रेल्वे मार्गामुळंच अनेक उद्योगधंदे किंवा अनेक तरुणांना इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत, व्यापाऱ्यांना इथं मोठ्या संधी उपलब्ध होत्या. जिथं 10 रुपयाची वस्तू खरेदी करायची तिथं ती 8 रुपयाला 7 रुपयाला मिळणार आहे. याचं कारण आहे की ते रेल्वे मार्ग सुरू होणं आणि भविष्यासाठी ही काळाची गरज आहे रेल्वे सुरू होणं. राहिला प्रश्न आता इलेक्ट्रिसिटीचा, तर हे काम चालू आहे. मुळात सध्या डिझेल इंजिनवर, हे डिझेलचं इंजिन हे डेमो होणार आहे बहुतेक 17 तारखेला.
तर मला आणखीन एक विचारायचं सर, या सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला तर MIDC, जी बीडच्या MIDCचे लोक आहेत, त्या MIDCचे लोक, मोठे व्यापारी लोक, उद्या भविष्यात ज्यांना मोठ्या इंडस्ट्री चालू करायची अशा लोकांना एकत्र घेऊन काम केलं तर काय होईल आणि याच्यासाठी नेमका पुढाकार कसा घ्यावा?
हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. की माझं तर या माध्यमातून आव्हान आहे की बीड जिल्ह्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर सगळ्यांनी एकजूट दाखवली तर तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा उद्योगधंदे उभारू शकतात. हा मोठा म्हणजे खूप मोठा बेनिफिट आहे रेल्वेचं. आता मुंबई आणि इतर राज्यातून जो माल यायचा तो रेल्वेने जर आला तर तो वाहतूक खर्च किंवा त्याचा जो काही हे असतंय, जिथं 10 रुपयाला तुम्ही वस्तू खरेदी करता ती तुम्हाला इथं 8 रुपयाला 7 रुपयाला येऊन पडणार आहे. तुम्ही ग्राहकाला सुद्धा ती त्याच भावामध्ये देऊ शकणार आहेत. याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा आणि उद्योग व्यवसायाचा खूप मोठा फायदा होणार.
हा, हा तर फायदा झालाच सर. आणखीन आपण पाहतोय तो आपला धुळे सोलापूर हा जो हायवे, एक्सप्रेस हायवे, तर या हायवेवरून जास्तीत जास्त जाणारे जे ट्रक आहेत त्या दिल्ली टू बेंगलोर अशा जोडणार आहेत आणि हे जर रेल्वेच्या माध्यमातून झालं तर सगळ्याचा फायदा होईल. आणखीन एक गोष्ट होणार आहे की तुमचे व्यापार वाढणार आहे. MIDC मोठी केली तरी चालतं, पण बीड हे सेंटर होणार आहे. या संदर्भातला एक प्रश्न आणखीन विचारतोय सर. संभाजीनगर म्हणजे जळगाव संभाजीनगर म्हणजे बऱ्हाणपूरपासून सुरुवात करू, जळगाव संभाजीनगर बीड धाराशिव सोलापूर हे योग्य की धाराशिव बीड जालना जळगाव हे योग्य, याच्याबद्दल आजची चर्चा चालू आहे.
मुळात ह्या रेल्वे मार्गाच्या संदर्भातली जी काही शासनाची जी काही सर्वेक्षण असते त्याचं सर्वेक्षण चालू आहे. सुरुवातीला धाराशिव बीड जालना मार्गे, अंबड मार्गे जालना हा एक ट्रॅक सर्वेक्षण झालेलं आहे आणि धाराशिव बीड संभाजीनगर हा एक याचं एक सर्वेक्षण झालेलं आहे. आता त्याला नेमकं कुठं कनेक्ट होऊ शकतं ते काही आज तर आपल्यापर्यंत त्याचं कुठल्याही प्रकारची माहिती नाही. परंतु औरंगाबाद साईडचे जे काही लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की दक्षिणोत्तर भाग जर जोडायचा असेल तर तो संभाजीनगर मार्गे जोडावा आणि इकडल्या लोकांना वाटतं की जालन्यापासून जोडावा. असे दोन मतप्रवाह याच्यामध्ये निर्माण झाले. मला असं वाटतं की बीड भौगोलिकदृष्ट्या हा मध्यबिंदूमध्ये मोडतो. इथं मोठं जंक्शन व्हायला पाहिजे होतं खरं तर आत्तापर्यंत, आतापर्यंत बीडमध्ये मोठं जंक्शन जर झालं असतं तर राज्यातल्या नव्हे तर देशातल्या चारही बाजू बीडपासून कनेक्ट झाले असते. परंतु ठीक आहे, सुदैवाने का होईना, ती उशिरा का होईना, पण बीडला जी रेल्वे आलेली आहे त्याचं आपण सगळ्यांनी स्वागतच करणार आहोत.
नाही सर, स्वागत करताना एक प्रश्न बोलायचा आहे मला. स्वागत करतोय, स्वागत करणारच आहे, एवढ्या वर्षाची मेहनत आहे, पण सर ही जी रेल्वे आहे ना, ही एकतर पॅसेंजर रेल्वे, ही रेल्वे इथून नगरला पोहोचण्यासाठी 5 तास घेणार आहे. याच्यापेक्षा जर एखादी एक्सप्रेस गाडी चालू केली जी की सरळ मुंबईला भेटेल, तर तो रेल्वेचा पण फायदा आहे आणि बीडच्या जनतेचा. नेमकं आपल्याला काय म्हणायचं?
मुळात आमच्या बीडच्या व्यापाऱ्यांची सुद्धा हीच मागणी आहे की तुम्ही हे जे बीड पासून जी काही सुरुवात करायला लागलेला आहे, सध्या तुमचं ट्रायल बेस होणार आहे, हे डिझेलवरच होणार आहे. आता याचा 5 तासाचा अवधी म्हणजे हा खूप मोठा अवधी आहे, याच्यामध्ये गोरगरीब लोकच फक्त प्रवास करणार आहेत.
सर, व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न विचारतोय, लोकप्रश्नाच्या माध्यमातून आपण बीडच्या जनतेला, व्यापाऱ्यांना काय आवाहन करा?
मी तर असं आवाहन करेल की आत्तापर्यंत झालेल्या टप्प्यामध्ये अनेकांनी संघर्ष केला आहे, अनेकांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. आता इथून पुढचा जो प्रवास आहे या प्रवासामध्ये एकजुटीनं, मग ते व्यापारी असतील, तरुण असेल किंवा या ज्येष्ठ नागरिक असतील, कुणी इथं पक्ष गट तट न ठेवता सगळ्यांनी जर आतापर्यंत सारखाच जर लढा दिला तर मला वाटतं की बीडमध्ये मोठं जंक्शन की जे चारही दिशा आपण इथून बीडमधून जाऊ शकू अशा पद्धतीचं जर इथं जर आपण बनवू शकलो तर ही आपल्या भाग्याचीच गोष्ट ठरणार.
राजकीय पक्ष असतील जे काय. धन्यवाद सुलाखे साहेब. हे होते प्रशांत सुलाखे, ज्येष्ठ पत्रकार. मित्रांनो, आम्ही रेल्वेच्या मुद्द्याला थोडंसं लावून धरायचं ठरवलंय. त्याच्या मागचं कारण शुद्ध आणि प्रामाणिक कारण बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास. बीड जिल्ह्याचा विकास जर व्हायचा असेल, बीड हे देशातील सगळ्यात मोठं हब जर व्हायचं असेल, तर याच्यासाठी या रेल्वे लढ्याला गती देणं जरुरी आहे. आणि त्याच लढ्याला गती देण्यासाठी मी आज परत आमच्या चॅनलच्या वतीने, आमच्या लोकप्रश्नाच्या वतीने आपणाला विनंती करतोय, आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने जेवढा वाटा उचलता येईल तेवढा वाटा उचलून या लढ्यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून की जिल्ह्याचं खूप मोठी कनेक्टिव्हिटी होईल आणि जिल्ह्यातील प्रत्येक शहरातील प्रत्येक माणसाचं भलं होईल. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.